नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, भगवान श्रीकृष्णाबद्दल असे म्हटले जाते की एकदा ते आपल्या भक्तावर प्रसन्न झाले की ते त्याला आयुष्यभर सोडत नाही. कृष्णाने गीतेद्वारे लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग सांगितलेला आहे. श्रीमद्भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणीचे वर्णन आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनात या गोष्टीचा अवलंब केला तर तुम्हालाही कधीही कोणत्याही गोष्टीची चिंताच वाटणार नाही. तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून यश मिळवण्यातही यशस्वी व्हाल. मित्रो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला कृष्णाच्या अशा काही शिकवणी सांगणार आहोत ज्याचा जीवनात आचरण करून तुम्ही लक्ष केंद्रित करू शकाल आणि यशस्वी व्हाल. चला तर मग आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया श्रीकृष्णाच्या त्या शिकवणी. मित्रो, गीता उपदेशातून अनुसरण करावी अशी पहिली गोष्ट म्हणजे माणसाने नेहमी त्याच्या वर्तमानात जगले पाहिजे. कारण काय झाले आणि काय झाले नाही याचा विचार करून उपयोग नाही. तुम्ही खूप विचार केल्याने तुमचा भूतकाळ किंवा भविष्यकाळ बदलणार नसतो. मित्रो, श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे की मनुष्याने परिणामाची इच्छा सोडून आपल्या कामात लक्ष केंद्रित केले पाहिजे, कारण माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ मिळते. त्यामुळे प्रत्येकाने सत्कर्म करत राहावे. तुम्ही जे काम कराल देव त्याचे फळ तुम्हाला निश्चित देईल. मित्रो, गीतेत भगवान श्रीकृष्णाने म्हटले आहे की तुम्ही जे मानता ते तुम्ही आहात. तुम्ही तेच बनता जे तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही बनू शकता. त्यामुळे मनात नेहमी चांगले विचार ठेवा, म्हणजे तुमचे व्यक्तिमत्व देखील चांगलेच होईल. मित्रो, श्रीकृष्ण म्हणतात की माणसाने आपल्या मनावर पूर्ण ताबा ठेवला पाहिजे. जर आपण त्यावर नियंत्रण ठेवले नाही तर आपले मन शत्रूसारखे काम करते. मनावर विजय मिळवला की सगळेच काही साध्य करता येते. मित्रो, भगवान श्रीकृष्णाच्या मते जो माणूस आसक्तीशिवाय जे काही मिळेल त्यात समाधानी राहतो, जो काही न मिळाल्याने निराश होत नाही, तो ज्ञानी आहे. अशी व्यक्ती कधीच निराश होत नाही. मित्रो, गीतेनुसार शांतता, नम्रता, मौन, आत्मसंयम आणि पवित्रता ही मनाची शिस्त आहे. मित्रो, श्रीकृष्ण म्हणतात जे लोक संशय, द्विधा आणि द्वंद्वात राहतात त्यांना या लोकात किंवा परलोकातही सुख मिळत नाही. तर मित्रो, ही होती भगवान श्रीकृष्णाने मानवाला जीवनात एक यशस्वी होण्यासाठी कोणती शिकवण सांगितली त्याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटू या नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.